तुम्हाला आंतरपिकांची प्रयोगशाळा पाहायची असेल तर कर्नाटकातल्या बेळगाव जिल्ह्यातील नेरली गावाला भेट द्यावी लागेल. इथले अंबादास नेर्लीकर यांनी चौदा एकर शेती आंतरपिकाखाली आणली आहे. या आंतरपिकामुळे त्यांचं आर्थिक चक्र वेगानं फिरत आहे. पाहूया.
Belgaon जिल्ह्यातील हुक्केरी तालुका दुष्काळी म्हणून ओळखला जातो. याच भागातील अंबाप्रसाद नेर्लीकर यांची नेरली गावामध्ये पंचवीस एकर शेती आहे. त्यातल्या चौदा एकर शेतीत त्यांनी वेगवेगळी पिकं घेतली आहेत.
शेवग्याची लागवड आहे मागच्या वर्षीची, बारा फुटांनी शेवगा केलेला आहे. आंतरपीक त्याच्यामध्ये पपई केलेलं आहे आणि बारा फूट जे अंतर आहे त्यात पावसाळी हंगामी पिकं सगळी घेतली जातात. उडीद असतोय, मूग असतोय, भाजीपाला असतोय. आतासुद्धा सध्या परत त्या ह्याच्यामध्ये कलिंगड आहे आणि वाटाणा आहे. परत मेथी पालक असले तरी सारखे सुरूच असतात, संपतील तसे. आणि पपई आहे ती पण शेवग्यामध्ये लावलेली आहे. शेवगा मुद्दाम बारा फुटांनी केलेला आहे की मला उन्हाळीसुद्धा भाजीपाला घेताना त्रास होणार नाही. हा जो प्लॉट आहे हा एक एकरचा आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ एक सात आठशे शेवग्याची झाडं आहेत. पाणी कमी असल्यामुळे थोडी मेली त्यातली आणि तेवढ्याच संख्येने पपई पण आहे.
शेती कमी असली तरी छोटे छोटे प्लॉट करून वेगवेगळी पिकं नेर्लीकर घेतात. आपल्या भागात पाणी जास्त मिळणार नाही याची मनाशी खुणगाठ घालूनच त्यांनी नैसर्गिक पद्धतीनं आंतरपिकं घेणं सुरू केलं. प्रयोग म्हणून त्यांनी चंदनाची झाडं देखील लावली आहेत. लांब पल्ल्याची गुंतवणूक म्हणून ते या चंदनाच्या शेतीकडे बघतात.
चंदन लावायचा वगैरे सगळा खर्च सरकारनेच केलेला आहे. आधी चंदनावर बंदी होती कर्नाटकात, आता ती शेती स्वरूपात तुम्ही चंदनाचं पीक घेऊ शकतो आपण. आता सध्या तीस गुंठ्यामध्ये जवळजवळ दोनशेच्या आसपास झाडं आहेत माझ्याकडे. सध्या चालू भाव दहा ते चौदा हजार रुपये किलो आहे चांगल्या चंदनाचा. त्याप्रमाणे तीस वर्षांनी काय हो होईल तो होईल आणि नक्कीच चांगलं उत्पन्न मिळेल. पाणी पण तसं कमी लागतंय. मधली जी जागा आहे त्यात परत आम्ही पावसाळ्याला आंतरपीक घेत असतो, कडधान्य शक्यतो घेत असतो.
कोरडवाहू शेतकऱ्याच्या लाडक्या फळपिकाची म्हणजे डाळिंबाची शंभर झाडं त्यांच्याकडे आहेत. शेवग्यापासून त्यांना खर्च वजा करून एकरी सत्तर हजार रुपये मिळतील. तुरीची रोपं तयार करून त्याची लागवड शेतीमध्ये केली आहे. तुरीचं मुख्य पीक आणि खोडवा पीक जोमदार आहे.
यावर्षी तुरीमध्ये नवीन प्रयोग केलेला होता. रोपं करून तूर लावली. एक महिना वेळ मिळाला आम्हाला, त्यामुळे पाऊस व्यवस्थित पडल्यानंतर तूर लावलेली आहे. दुसऱ्या एका प्लॉटमध्ये खोडवा पीक तेवढ्याच जोमाने थोडं कमी उत्पन्न येईल, पण बाकीचा काही त्रास न होता खोडव्याचं पण पीक फार चांगलं आलेलं आहे, तुरीच्या खोडव्याचं. आता हे एका ऊसाच्या प्लॉटमध्ये माझ्या जवळजवळ आठ ते नऊ पिकं आहेत. त्यातली दोन तीन जरी फेल गेली निसर्गामुळे, किडीमुळे, कशामुळे पण, तरीसुद्धा बाकी कुठलंही आंतरपीक तुम्ही घ्यायलाच पाहिजे. म्हणजे मेन पीक जे आहे ते तुम्हाला नफ्यामध्ये राहील आणि आंतरपिकात तुमचे खर्च निघून जातील.
उसाला अशा विविध आंतरपिकांची जोड दिल्याचा नेर्लीकरांना फायदा होतोय. काकडीमध्ये फुलकोबी, दोडकी आणि कारली असा भाजीपाला ते घेतात. मका लावलेल्या ठिकाणी बीटरूट, लसूण अशी आंतरपिकंही ते घेतात. सर्व शेतीला ड्रीप आणि मायक्रो स्प्रिंकलरनं पाणी दिलं जातं. आपापल्या परिसरामध्ये मागणीत असलेली पिकं आणि त्या पिकांची पाण्याची गरज याचा अभ्यास केला आणि वेगवेगळी पिकं घेतली तर शेतकऱ्याला नक्कीच चांगलं उत्पन्न मिळतं असा अंबाप्रसाद नेर्लीकरांचा अनुभव आहे. विकास अध्यापक, ABP MAJHA, Belgaon.